बात करने का फीके करिए मोबाइल फोन खेल अक्कलकोट रोड पद्मशाली समाजाच्या मोकळ्या जागेत मेलेलं कोंबड आणि मातीचा आजोरा आदी साहित्य टाकत असल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय अक्कलकोट रोडवरील पद्मशाली स्मशान भूमीला लागून असलेल्या मोकळ्या जवळपास पस्तीस एकराच्या जागेत सध्या कचरा आणि मृत कोंबड टाकण्याचं ठिकाण बनले याकडे ना ज्ञाती संस्थेच लक्ष आहे ना पालिकेच लक्ष आहे पालिका प्रशासन स्वच्छता मोहीम राबवत आहे तर दुसरीकडे शहरातील मुख्य मार्गांवर मोकळ्या जागेवर जागोजागी कचरा टाकण्यात येतोय त्याचबरोबर सोलापुरातील काही ठेकेदारांकडून पडीक माती आजोरा बांधकाम साहित्याबरोबर घरातील नको असलेले साहित्य देखील या ठिकाणी टाकण्यात येत असल्याने या परिसरास अवकळा आली आहे पद्मशाली ज्ञाती संस्थेकडून गेल्या वर्षी वारंवार तक्रारी येत असल्याने या ठिकाणी एक बोर्ड लावून कारवाई करण्याचे संकेतही दिले होते आता तर हे लावलेले बोर्डही गायब आहे आणि दहशत ही संपली बुधवारी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डच्या रस्त्यावरील मोकळ्या जागेत कोंबड्यांची नेआन करणाऱ्या आयशर गाडी आणि एका टेम्पो ट्रॉलीला कोंबड्याची नेआन करणाऱ्या गाडीमधून शेकडो मेलेल्या कोंबड्या या ठिकाणी टाकण्यासाठी आले असता या ठिकाणच्या जागरूक नागरिकांनी त्यांना विरोध हो केला एम एच तेरा ए एक एकोणनव्वद अठ्ठावन्न आणि आयशर गाडी क्रमांक एम एच तेरा सी जे चौदा सत्तावन्न या सोलापूर पासिंग असलेल्या गाडीमधून या ठिकाणी मेलेले कोंबडे मोकळ्या जागेत विल्हेवाट लावण्यासाठी आले असता नागरिकांनी विरोध केल्याने पुढील अनर्थ टळला अनेक हा भटक्या कुत्र्यांकडून या मेलेल्या कोंबड्याच्या फस्त केल्या असत्या तर पुढे काय झालं असतं देव जाणू सध्या सोलापुरात बर्ड फ्लूच्या रोगाने अनेक कावळे पशुपक्षी मयत झालेली आहेत असे एकीकडे असताना आज बुधवारी अचानकपणे एवढ्या मृत कोंबड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी या दोन गाड्यांमधून या मोकळ्या जागेत येण्याचं कारण पोलिसांनी शोधणं गरजेचं या शहरात मोठा भीषण प्रसंग निर्माण याला जबाबदार कोण या ठिकाणी या या आलेल्या लोकांना विरोध केला असता ते अंगावर येत दमदाटीची भाषणा करताना दिसतात याबाबत सामाजिक कार्यकर्ते वासुदेव यलदंडी आणि शेजारच्या वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश बलमारी आणि त्यांच्या संचालक मंडळांनी या मोकळ्या मैदानावर सातत्याने होत असलेल्या अतिक्रमण आणि बेकायदेशीर कृत्याबाबत तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत सामान्यातून व्यक्त केलं जाते मी आता आपण ज्या जागेमध्ये आम्ही थांबलोय ही पद्मशाली ज्ञाती संस्थेची जागा आहे शेजारी रस्ता आहे या रस्ता लगेच थोडं जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये काहीतरी गेल्या दोन तीन दिवसासुद्धा खालीसुद्धा या ठिकाणी मेलेलं कोंबड्याचं ढिगारा या ठिकाणी पडलेला होता तर अनेक आजोबाचे कुत्रे त्याला सगळं पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी येऊन ते रस्त्यावर पुन्हा आणून टाकलेले आहे आत्तासुद्धा आमचे सहकारी बंधन या आम्हाला मला फोन केला असता मी आमचे सुरेश काका फलमरे यांनाही फोन केलो आणि मीसुद्धा या ठिकाणी पळत आलो आहे येईपर्यंत एक गाडी होती त्या गाडीचा या ठिकाणी थोडा वादविवाद झाला पण याच्या दोन तीन सुद्धा झाला याच्या पुढेही होऊ नये आणि त्या कोडीचा त्या कोंबड्यांचं जे काही बर्ड फ्लू मेले असेल किंवा त्याला काय झालं आम्हालाही माहीत नाही पण याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरात दुर्गंधी पसरू नये याचीसुद्धा काळजी महापालिकेला लक्ष ठेवून याचे कोण असेल त्या संबंधित माणसावर गुन्हा दाखल करून याच्या पुढेही पुन्हा एकदा हे प्रकरण होऊ नये याची त्यांनी कृपया शाश्वती द्यावं असं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो हां मी गांधीनगरचं रहिवाची संजय गुयारे बोलत आहे तिथं आपलं पद्मश्री ज्ञाती संस्थेत जागा आहे तिथं रोज मेलेले कोंबड्या उघड्यावर आणून टाकायला आहेत त्याच्याबद्दल आम्ही त्या मालकाला गाडी मालकाला विचारणा केल्यास आम्ही ते फोटो काढून मालकाला दाखवत आहे म्हणून सांगून कोंबड्या टाकून चालले आहे ते बर्ड फ्लूचे कोंबड्या आहेत ते कशाचे आहेत हे आम्हालाही माहीत नाही तर त्याला विचारलं असलं तर तुला काही बोलायला तयार नाही आणि आता तो पळून गेलेला आहे परवाशी एक दोन तीन दिवस कंटिन्यू कोंबड्या टाकलेले आहेत And press the bell icon. Never miss an